शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर आता तुम्ही पण पीक विमा भरला असेल आणि तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की आता दुसरा टप्पा कधी येणार, दुसरा टप्पा तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, तर तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर या ठिकाणी आली असून आता तुम्हाला देखील मोठा दिलासा मिळणार जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असाल तर. तर चला सविस्तर माहिती बघू. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता जर तुम्ही पण शेतकरी असाल आणि तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे बातमी पूर्णपणे बघून जा आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. तर चला पीक विमा योजनेची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्या समोर आली असून आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर या ठिकाणी आलेली आहे. जर तुम्ही पण आता पीक विमा भरलेला असेल आणि पीक विमा तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. पीक विमासाठी दुसरा टप्पा या ठिकाणी चालू झाला असून आता या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. जर तुम्ही पण पात्र शेतकरी असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी पीक विमा दुसरा टप्पा या ठिकाणी देण्यात येणार आहे. तारीखवार या ठिकाणी जाहीर झाली असून आज दुपारनंतर डीबीटीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा देण्यात येणार आहे. जर तुम्ही पण यास पात्र ठरत असाल, तुम्ही पण या ठिकाणी राहत असाल आणि तुम्ही पण या ठिकाणून फॉर्म अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक अपडेट समोर आली असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर चला संपूर्ण माहिती बघू या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण की व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. तर चला सरकारच्या माध्यमातून जी माहिती आलेली आहे ती माहिती पूर्णपणे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर चला पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली. आता जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी एक मोठी आनंदाचीच बातमी समोर आली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, अर्धवट काय बघू नका. तर चला संपूर्ण अपडेट बघू, कोणते शेतकरी यास पात्र ठरणार आहे आणि तुम्ही यास पात्र ठरता की नाही ठरता या ठिकाणी आपण बघू शकतो. दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप चालू झालेला आहे, पण तुमच्यासाठी हा दुसरा टप्पा या ठिकाणी आलेला आहे की नाही आलेला आहे संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. फक्त याच